नमस्कार मित्रांनो, AAICHYA KATHA या मराठी मनोरंजन चॅनलवर पुनश्च एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण ऐकूयात आईबाबांचा विसरलेला मुलगा. मित्रांनो, राजू नावाचा एक मुलगा एका छोट्याशा गावात गरीब कुटुंबात जन्माला आला. त्याचे आईबाबा गंगाराम आणि कमला खूप साधे आणि प्रामाणिक होते. त्यांचं छोटंसं घर होतं, जिथे गंगाराम शेतीची मजुरी करायचा आणि कमला घरी शिवणकाम करून चार पैसे मिळवायची. त्यांचं एकच स्वप्न होता, राजूला चांगलं शिक्षण द्यायचं आणि मोठं माणूस बनवायचं. परिस्थिती खूप कठीण होती. काही वेळा दिवसाचे दोन वेळचं जेवणही मिळत नसे, पण त्यांनी कधीही हार मानली नाही. गंगाराम उन्हातानात राबायचा, तर कमला स्वतःच्या अन्नाचा हिस्सा राजूला द्यायची. राजू शाळेत हुशार होता. त्याच्या हुशारीमुळे शिक्षकही त्याला मदत करायचे. माझ्या पोराने मोठा ऑफिसर व्हावं म्हणून गंगाराम सारखा म्हणायचा. शाळेनंतर राजू शहरात जाऊन उच्च शिक्षण घ्यायचं ठरवतं, पण घरात पैसे नव्हते. गंगारामने काही जमीन गहाण ठेवली. कमलाने तिच्या हातातल्या सोन्याच्या बांगड्या विकल्या. तू फक्त शिक, आम्ही सगळं करू, आईने डोळ्यात पाणी आणून सांगितलं. शहरात गेल्यावर राजू अभ्यासात गुंतून गेला. त्याने मेहनत घेतली, अभ्यास केला आणि शेवटी सरकारी नोकरीत मोठ्या पदावर लागला. गावात बातमी आली, गंगारामचा मुलगा अधिकारी झाला. संपूर्ण गाव त्याच्या आईबाबांचं कौतुक करत होतं. गंगाराम आणि कमला दोघंही आनंदाने फुलून गेले. राजू मोठा झाला, श्रीमंत झाला, पण त्याचा स्वभाव बदलू लागला. मोठ्या शहरात राहून त्याला तिथलं ऐशोआरामाचं जग सवयीचं झालं. तो हळूहळू आईबाबांना विसरू लागला. गंगाराम आणि कमला वाट पाहायचे, आपला मुलगा आता घरी येईल, आपल्याला घेऊन जाईल. पण महिनोमहिने राजूचा फोनही यायचा नाही. तो त्याच्या श्रीमंत मित्रांमध्ये रमला होता. एक दिवस त्याने त्याला फोन केला, राजू, आम्हाला तुझी खूप आठवण येते रे, एकदा भेटायला ये ना. राजूने कंटाळून उत्तर दिलं, बाबा, मला ऑफिसमधून सुट्टी मिळत नाही, मी नंतर येतो. एका दिवशी गंगाराम आणि कमला शहरात राजूच्या घरी आले. त्यांनी दरवाजा वाजवला, पण राजू बाहेर जाऊ नका म्हणून पत्नी सांगत होती. त्याची बायको नीता श्रीमंत कुटुंबातली होती. तिला हे गरीब सासू सासरे नको होते. राजूने दार उघडून थंडपणे विचारलं, काय हवंय तुम्हाला? गंगारामच्या डोळ्यात पाणी आलं. राजू, आम्ही फक्त तुला भेटायला आलो होतो. तुला भेटल्याशिवाय चैन पडत नव्हतं रे.
राजूला त्यांचं तिथं येणं लाजीरवाणं वाटलं. त्याने खेकसून सांगितलं, पुढच्या वेळी आलो तर चांगलं नाही. मला इथल्या लोकांमध्ये बदनामी नकोय. आता यापुढे इथे येऊ नका. आईबाबांनी डोळ्यात पाणी ठेवून मागे वळून पाहिलं. त्यांचा मुलगा त्यांना नाकारत होता. काही वर्षांनी गावातून एक बातमी आली, गंगाराम वारला. तो शेवटच्या क्षणीही आपल्या मुलाची वाट पाहत होता. कमलाही आजारी पडली. राजू शेवटी गावाला आला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. आईला पाहून तो रडत म्हणाला, आई, मला माफ कर ग. कमलाने थरथरत्या हाताने त्याचा हात पकडला आणि अखेरचा श्वास घेतला. आईही त्याचं तोंड पाहतच वारली. राजूने खूप हंबरडा फोडला, पण आता वेळ निघून गेली होती. त्याला आता समजलं, त्याने पैसा कमावला, पण त्याने त्याचं सगळं गमावला. मित्रांनो, पैसा महत्त्वाचा असतो, पण आई वडील त्याहूनही महत्त्वाचे असतात. पैसा गमावला तर परत मिळू शकतो, पण आई बाबा कधीही मिळत नाहीत. मित्रांनो, त्यानंतर <clears throat> राजूने आपल्या आईच्या आठवणीसाठी म्हणून एक दवाखान्याची सोय गावात केली, परंतु त्याचा काहीच फायदा नव्हता आता. पण गेलेली वेळ कधी पुन्हा परत येत नाही. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि कथा आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.